निवडणुकीत किंवा निकालानंतर कुठेही शिंदे शिवसेनेशी युती होणार नाही याची काळजी घ्या, उद्धव ठाकरेंनी या सक्त सूचना जारी केल्यात. उद्धव ठाकरे यांनी दिवसभर शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे. रात्री राजकीय खलबतं पाहायला मिळाली. नगर परिषद निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांचा मूड आणि अंदाज ठाकरेंनी जाणून घेतलाय. Dharashiv, बीड, लातूर जिल्ह्यामधील पदाधिकाऱ्यांसोबत धाराशिवच्या पुष्पक हॉटेलमध्ये निवडणूक रणनीतीवर सविस्तर चर्चा झाली आणि याच बैठकीदरम्यान ठाकरेंनी काही सूचना जारी केलेल्या आहेत. निवडणुकीमध्ये किंवा निकालानंतर कुठेही शिंदे शिवसेनेशी युती होणार नाही याची काळजी घ्या, अशा सक्त सूचना देण्यात आल्या. अधिकची माहिती जाणून घ्या. ओंकार कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. ओंकार, कालच्या दिवसभराच्या शेतकऱ्यांसोबतच्या बैठकीनंतर रात्री पदाधिकाऱ्यांसोबत ठाकरेंची एक बैठक झाली, त्यामध्ये कोणत्या सूचना देण्यात आल्यात?
ऋतुजा, जर पाहिलं तर Dharashiv जिल्ह्याच्या दौऱ्यावरती उद्धव ठाकरे जे आहेत ते काल Dharashiv इथं मुक्कामी होते आणि त्यानंतर जर बघितलं तर Dharashiv इथे एक बैठक झाली पदाधिकाऱ्यांसोबत. यामध्ये जर बघितलं तर Dharashiv, बीड आणि लातूर या तीन जिल्ह्यातील पदाधिकारी जे आहेत ते या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंनी निवडणुकीत किंवा निवडणुकीच्या निकालानंतर कुठेही शिवसेने शिंदेची शिवसेना आहे त्यासोबत युती होणार नाही या संदर्भातील काळजी घेण्याचे सक्त आदेश जे आहेत ते कुठेतरी संपूर्ण पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. काल दिवसभर उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे आणि त्यानंतर कुठेतरी राजकीय खलबत जी आहे ती रात्रीच्या वेळेला झालेली कुठेतरी पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहिलं तर नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर ना ठाकरेंनी या संदर्भातील सर्व परिस्थिती जी आहे ती पक्षाची संघटनात्मक बांधणी असेल या संदर्भातील संपूर्ण आढावा जो आहे तो घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी या सक्त सूचना केलेल्या आहेत. याचबरोबर जर बघितलं तर बीडमधील काही कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडी म्हणून आपण लढूयात अशी विनंती केलेली आहे. Dharashiv येथील जर काही ठिकाणी बघायला गेलं तर शिवसेना जी आहे ठाकरेंची ती कुठेतरी स्वतंत्र लढण्याच्या मार्गावर कुठेतरी पाहायला मिळत आहे. अनेक पदाधिकारी जे आहेत ते अशी मागणी कुठेतरी करताना पाहायला मिळत आहेत आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा जो आहे तो उद्धव ठाकरेंनी घेतलेला कुठेतरी पाहायला मिळतो. तुझ्या.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.